नमस्कार, नमस्ते, हॅलो. आज आपला अचानकमध्ये प्लॅन झाला आहे लोहगडला जायचा. चलो.
हा
आता लोहगडच्या पायथ्याशी आलेलो आहेत आपण. आता चाललोय वरती ट्रेकिंगला.
हा
चला बाय
बाय.
आपल्या पुण्यामध्ये मावळ तालुक्यात सह्याद्री पर्वतरांगांमध्ये लोणावळ्याजवळ आणि विसापूर किल्ल्याशेजारी असा लोहगड आहे. इतिहासप्रेमींसाठी लोकप्रिय जागा आहे ही. ट्रेकिंग आणि सौंदर्य निसर्ग बघण्याची एक ठिकाण म्हणजे लोहगड. लोहगडच असे नाव का? तर याचा अर्थ मी सांगते. लोहगड म्हणजे लोखंडाचा किल्ला असा आहे, कारण त्याची रचना आणि बांधकाम अतिशय मजबूत आहे. सोळाशे अठ्ठेचाळीसमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी लोहगड किल्ला हा आदिलशाहीकडून जिंकला होता आणि त्याचा उपयोग खनिजे ठेवण्यासाठी केला. लोहगडला चार प्रवेशद्वार आहेत.
कशी झाली आहे हालत? झाली.
नाही, आपलं खालीच राहिलंय पाणी. आता आपण कंट्रोल करू कसं तरी.
आणि
बघू कोणी दिलं तर चला.
चुकून आम्ही बॉटल विसरलो खाली. आता आम्ही मोठ्या दरवाजापाशी पोहोचलेलो आहे. चला तुम्हाला आतून लोहगड दाखवू. महादेवाच्या मंदिराच्या इथे आम्ही थोडासा रेस्ट घेतला. आता आम्ही चाललोय विंचू काट्याला. संपली इथे विंचू काटा पण नाही तिथे नाही दिसत आहे पण पोचलो आता आम्ही फायनली. एवढे कष्ट घेतलेले चालायचे. खूप सुंदर अशी ही जागा आहे. महाराजांच्या काळात खूप सुंदर दिसत असणार. चहा पिलेला आहे, संपला. आता आमचा कचरा आम्ही बॅगेत ठेवणार आमच्या. तरी बाळा स्वतःसाठी काढून महाराजांचे हे सुंदर स्थळ बघावे. त्याला आम्ही एवढ्या वेळ सांगत होतो विंचूकडा, तिथं आम्ही पोचलेलो आहे. चला तर तुम्हाला तो दाखव.
किल्ल्याच्या टोक्यावर विंचूकाटा नावाची जागा आहे. ती विंचवाच्या आकारामुळे प्रसिद्ध आहे. भर उन्हातही गार हवेचा आनंद घेत आम्ही तिथं थोडा वेळ बसलो.
सोळा कोणी विहीर नेली. साडेचार वाजलेत आणि आम्ही खाली आलेलो आहेत. आमचा लोहगड ट्रेक हा कंप्लीट झालेला आहे, संपलं.
कंप्लीट झालं, संपला. आता चाललो आम्ही घरी.
अनुभव कसा होता मामी?
बापरे, खूप छान वाटलं, खूप छान. म्हणजे लोहगडवर येऊन पाहावं प्रत्येकानं, अनुभव घ्यावा तिथल्या थंड हवेचा, त्या नजाऱ्याचा.
हां,
खूप सुंदर वाटते. तुम्ही पण येऊन पहा, कमेंटमध्ये सांगा आवडल्यास नक्की.
खूप भारी. हां, thank you for watching my video.